नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत.
आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील आर्वी केंद्राजवळ वडज धरणाच्या मीना शाखा कालवा व डिंबा धरणाचा डावा कालवा एकत्रित येणाऱ्या संगमाजवळ शनिवार दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी कालव्यात पोहायला गेलेल्या 4 जणांपैकी 3 जणांना वाचवण्यात येथील 4 युवकांना यश मिळाले. मात्र दुर्दैवाने 16 वर्षीय नौशाद गुलाम खान या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. येथे जवळच असलेले युवक भूषण सोनवणे, सिद्धांत म्हस्के, निरंजन वैष्णव व सिद्धार्थ जाधव यांनी पाण्यात बुडत असलेले कुमार रेहान, कुमार शर्मा व नाव न कळालेला एक अन्य जण अशा तिघांना स्वतःचा जीव धोक्यात घालून कालव्याच्या बाहेर सुखरूप काढून जीवदान दिले. याबाबत पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलेल्या नौशाद खानचे वडील गुलाम मुस्तफा सलीम खान, राहणार ओमकार समृद्धी सोसायटी, कोल्हेमळा, नारायणगाव यांनी नारायणगाव पोलीस स्थानकात आपल्या मुलाच्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरू नये, तसेच त्याचा मृत्यू हा पाण्यात बुडून व दुर्दैवाने झाला असून त्याचे पोस्टमार्टम करू नये अशा आशयाचा जबाब नारायणगाव पोलीस स्थानकात दिला आहे. दरम्यान गुलाम मुस्तफा खान यांचा कोल्हेमळा येथे भंगार खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. माझा मुलगा माझी दुचाकी घेऊन आर्वी केंद्र येथे कालव्यावर पोहायला गेला व पाण्यात बुडाला अशी माहिती मिळताच मी काही जणांसह तेथे गेलो व माझ्या मुलाला नारायणगाव येथील मॅक्स केअर हॉस्पिटल येथे ॲडमिट केले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याचे जबाबात गुलाम खान यांनी म्हटले आहे. दरम्यान 3 युवकांना जीवदान देणाऱ्या निरंजन वैष्णव, भूषण सोनवणे, सिद्धांत म्हस्के व सिद्धार्थ जाधव यांच्यावर तिघांचे प्राण वाचवल्याबद्दल कौतुकाचा वर्षाव होत आहे.
हे 4 जण आहेत, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात की कशा पद्धतीने 3 जणांना यांनी वाचवलेलं आहे. काय सांगाल?
ते सगळ्यात अगोदर आहे ना, ती पोरं तिकडे पोहत होती, मी तिकडे बसलेलो होतो. जेव्हा ती इकडे बुडत बुडत आली तेव्हा हा सगळ्यात अगोदर इथं आला होता सिद्धार्थ जाधव. त्यांनी येऊन एका पोराला काढलं. जेव्हा इकडं मी जेव्हा पळत आलो यांचा आवाज ऐकून, इथे एक जण गुंतलेला होता, त्याला मग मी काढायला गेलो. दोघा जण यांनी इकडे काढलं आणि तो जो एक जो बुडाला होता तो दिसलाच नाही.
तो कॅनलच्या खालीच बुडाला होता येता येता.
येता येताच बुडाला होता.
म्हणजे तो बुडून तिकडे निघाला, पुढे दिसलंच नाही, दिसलाच नाही.
पुढे निघाला, दिसलाच नाही तो शेवट.
तो दिसला असताना त्याला पण काढला.
अतिशय चांगलं काम यांनी केलेलं आहे. 3 जीव या ठिकाणी वाचवलेले आहेत, परंतु एक लहान मुलगा जो 12 वर्षाचा, त्याचं नाव नौशाद म्हणून आहे, की त्याला आपल्याला या जगातून निरोप द्यायला लागलेला आहे. परंतु 3 जणांचे प्राण वाचवणाऱ्या या चौघांचेही आपलाआवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने मी जाहीर अभिनंदन करतो. कॅमेरामॅन हेमंत सह मी किरण वाजगे, आपलाआवाज, आर्वी, नारायणगाव.